काय बाहेर आल्यानंतर सूरजसाठी तुला करावंसं वाटतंय किंवा तुझं करण्याचा एक मानस असेल?
अ, खूप चांगला प्रश्न तू आता विचारलायस. आता सूरज जिंकलाय आणि त्यानंतर जेव्हा तो काही नव्हता, म्हणजे इथे येण्यापूर्वीचा सूरज आणि त्याच्यासाठी कोणीही उभं नव्हतं आणि आता सूरज जिंकल्यानंतर त्याच्यासाठी उभी असणाऱ्या लोकांची जर तू संख्या बघशील तर त्यामध्ये प्रचंड तफावत आहे. आणि अ, एक त्यांच्याच गावातील एक व्यक्ती जी सूरजची अ, हितचिंतक आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि म्हणजे माझ्या टीमला कॉन्टॅक्ट केला पहिला की अंकिताताई जेव्हा बाहेर येतील तेव्हा मला त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि त्यांच्याशी मी आजच सकाळी जेव्हा माझं बोलणं झालं तेव्हा त्यांनी मला एक सांगितलं की सूरजचा फायदा घेणारे लोक भरपूर आहेत, तर आपल्याला सूरजला वाचवण्यासाठी काय करता येईल. तर मी त्यांना असं म्हटलं की हे मी नाही सांगू शकत, कारण ज्या घरातून मी बाहेर पडले त्या घरातून तो बाहेर पडलाय. आज महाराष्ट्र मलाही तितकंच प्रेम देतोय, महाराष्ट्राने त्याला प्रेम देऊन जिंकवलंय. सो आता ही त्याची जबाबदारी आहे. पण मी आणि पॅडी दादा आम्ही जे त्याचा आतमध्ये हित चिंतत होतो, सुरुवातीपासून आम्ही त्याच्यासोबत होतो, आम्ही त्याला बऱ्याच गोष्टी शिकवत होतो. अगदी शेवट शेवट काही लोकं त्याच्याबरोबर जोडली गेली जी म्हणाली की तुम्ही पण अरे पहिल्यापासून आम्ही त्याला इथपर्यंत चालवत उभं केलंय. उभं झाल्यानंतर त्याला पळायला शिकवणं खूप सोपं आहे, पण आम्ही त्याला उभं करतोय ती गोष्ट खूप मोठी होती. तर मी त्यांना एकच सांगितलं की जेव्हा कधी तुम्हाला वाटेल, कारण तुम्ही त्याच्या फार जवळ आहात, आता आमचाही एक वेगळा प्रवास सुरू झाला आहे. ह्या प्रवासामध्ये सतत फक्त सूरज सूरज करणं आता शक्य होणार नाही, जे आम्ही घरात त्याच्यावरती लक्ष देत होतो. तर मी त्यांना एवढंच सांगितलं की ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की सूरजचा फायदा घेतला जातोय आणि आज सूरजने जे कमवलंय ते जाण्याची त्याची वेळ ये येईल किंवा येते, त्या क्षणी तुम्ही हा माझ्या ह्याच नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. ankita walawalkar दुसऱ्या दिवशी बारामतीमध्ये असेल. पण आत्ता जर मी तिथे जाईन आणि त्याला परत एकदा स्पून फिडिंग करेल तर ते माझ्या करिअरसाठी किंवा माझ्यासाठी खूप हे असेल, कारण लोकं पटकन एखाद्याला वर आणतात अगं आणि पटकन एखाद्याला हे करतात. सो आता एखादी गोष्ट दुसऱ्याकडनं चुकीची होईल, पण त्याचा ब्लेम जर माझ्यावरती येईल ना, तर मला लोकांना प्रूव्ह करत बसायला लागेल की नाही असं नव्हतं, असं नव्हतं, असं नव्हतं, आणि त्याच्यामध्ये माझा वेळ खूप खर्च होईल. तो खर्च करण्यापेक्षा मी त्या माणसालाही सांगितलं की तुम्हाला त्याचं हित हवंय ना, तुम्ही लक्ष ठेवा, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही मला सांगा, मी तिथे उभी असेन त्याच्यासाठी. आणि हे त्याच्या तोंडून पण येऊ दे की अंकिता ताई आज तू ये, तेव्हा मी उभी असेन. आणि मला त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी कराव्याशा वाटतात. आणि खरंच आपल्यासमोर खूप उदाहरणं आहेत की जे पटकन फेमस झालेत, पटकन ज्यांना खूप हे मिळालंय आणि त्यांना ते टिकवता आलं नाही आहे. आणि मला मी देवाकडे प्रार्थना करेन, त्याचेच जे तो देवांची नावं घेत असतो, की त्याला ती टिकवण्याची क्षमता दे, त्याच्यामध्ये ते सगळं दे, की हे सगळं असंच कोणाच्या तरी हाती न जाता त्याने त्याचा योग्य वापर त्याच्याकडनं व्हावा, हीच माझी सदिच्छा आहे. आणि मी सतत त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच. आणि म्हणूनच माझ्या मते तू घरात ती राखी बांधली नाहीस हातात, त्याला दिली आहेस आणि ते तू त्याच्यात देतानाही एक गोष्ट सांगितली आहेस, तर ती गोष्ट लवकरच पूर्ण व्हावी अशी अपेक्षा.
मला खरंच असं वाटतं, कारण आता तू बघशील तर त्याला जी विनिंग अमाऊंट मिळाली आहे ती खूप ह्यूज आहे.
पण त्याला आकड्यांचं नॉलेज नाही आहे, हेही आपल्याला तेवढंच माहीत आहे. सो त्याने ते आता व्यवस्थित वापरणं हे त्याच्यासाठी खरंच खूप टास्क आहे. आणि इथे आता त्याला स्पून फिडिंग करायला जर आम्ही गेलो ना, तर आम्ही परत एकदा चुकीचे ठरू आणि काय सारखे सारखे सूरजच्या मागे जात आहेत, काय सारखे असं बोलणारेही लोकं असतील अगं. त्याच्यामुळे आता हे त्याने पेललं पाहिजे आणि आता ह्या वेळेला त्याने डिसिजन घेतला पाहिजे. जे डिसिजन तो घेत नाही असं मी म्हणत त्याला नॉमिनेट करत होते आणि महाराष्ट्र मला बोलत होता की अरे असं नाही करायचं, असं नाही नाही त्याला शिकवणार कधी आपण, त्याला चुकीच्या गोष्टी सांगणार कधी आपण की तू हे केलं पाहिजेस. आज तो मुलगा म्हणतोय की मला लग्न करायचंय, डिसिजन घेणं हे त्याने शिकलं पाहिजे. लग्न करायचंय तर लग्नात तुला काय काय लागतं, नाही ते आत्या बघून देईल, मग तू कधी बघणार? सो तो एक वयात आलेला मुलगा आहे, तर त्याने ते डिसिजन घेणं शिकलं पाहिजे असं मला वाटत होतं आणि त्यासाठी मी त्याला ते बोलत होते. आणि आत्ता मलाही बघायला आवडेल की सूरज ह्या सगळ्या गोष्टी कशा टिकवतोय आणि मला वाटतं की महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना बघायला आवडेल की आता सूरज पुढचे प्रोजेक्ट्स कसे हँडल करतोय, कसं त्याच्यातनं स्वतःला वरती आणतोय आणि देव करो आणि त्याने ते खूप छान पेलावं ते.